नक्कीच आनंद आहे या गोष्टीचा. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की देशामध्ये परत तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांची सत्ता येते, म्हणजे एन डी एची सत्ता येते आणि तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेब या देशाचं नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहे. आणि जी जनतेची इच्छा होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की दोन हजार चौदा एकोणावीसपेक्षा सुद्धा ह्यावेळेस जागा वाढताना दिसत आहे. तर याचा अर्थ हा स्पष्ट स्पष्ट आहे की मोदी साहेबांवर जन म्हणजे जनतेचा मोदी साहेबांवर विश्वास आहे आणि ह्या देशाचं नेतृत्व एक सक्षम हातामध्ये दिलं पाहिजे, जो विश्वास लोकांचा होतो तो पूर्ण होताना दिसतोय.
दुसरीकडे तुमच्या जागा केंद्रात वाढताना दिसत आहे, मात्र महा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आघाडी दिसते सर्वेनुसार. आणि एक प्रकारे बघितलं तर हे फोडाफाडीचं राजकारण जनतेला पटलेलं नाही कुठेतरी.
बघा, अजून निकाल पूर्णपणे हातात आलेले नाहीये. इथं कुठे फोडाफोडीचं राजकारण झालेलं नाही. आज शिंदे आदरणीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब त्यांचे आमदार आमच्या सोबत आलेले आहे. आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अजितदादा असतील ते मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आलेले आहे. तर निश्चितच याचं जो काही निकाल आहे तो येणाऱ्या चार तारखेला दिसेलच. पण आज आपण असं काही कुठे म्हणू शकत नाही की आमच्या जागा महायुतीच्या ह्या कमी आलेल्या आहे, कारण की शेवटी एक्झिट पोल पण जसं मी सुरुवातीला सांगितलं एक अंदाज आहे, अजून निकाल यायचं बाकी आहे. तर नक्कीच चार तारखेला हे चित्र सगळं स्पष्ट होईलच.
ते काही धाकधूक वाटतंय, निकाल समोर आहे, उत्सुकता देखील शिगेला पोहोचलेली आहे.
शेवटी ही पण आमची परीक्षाच असते, कारण की शेवटी आम्ही किती काम केलेलं नाही केलेलं आहे ह्या निकालाच्या माध्यमातूनच दिसत असतं. तर साहजिकच आहे, धाकधूक असतेच, पण कुठे ना कुठे एक विश्वासही वाटतो की बाबा की ज्या पद्धतीने ह्या पंधरा दिवसामध्ये लोक येऊन भेटताय आणि सांगताय की नाही ताई आपलं मतदान चांगलं झालेलं आहे, आपला विजय पक्का आहे, ते कुठे ना कुठे त्या माध्यमातून कॉन्फिडन्स पण बिल्ड होत असतो.
किती
नाथाभाऊचा पक्षप्रवेश प्रलंबित आहे. आपल्या ते देखील मैदानामध्ये उतरलेले होते प्रचारासाठी, त्यांच्या परीने प्रयत्न केला आणि काही नाराजींचा सूर होता. त्यांच्या त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला नेमकं?
बघा, नाथाभाऊंनी ह्यावेळेस स्पष्टपणे सांगितलं होतं की मी रावेर लोकसभेसाठी आणि माझ्यासाठी ते काम करतील, तशा पद्धतीच्या सूचना त्यांनी पक्षाला सुद्धा दिलेल्या होत्या.
कोणती परिस्थिती?
आणि त्या अनुषंगाने जो काही त्यांचा चाळीस वर्षाचा अनुभव राहिलेला आहे त्या अनुषंगाने त्यांनी काम केलेलं आहे. आज रावेर लोकसभेच्या मतदारसंघातल्या जागेसाठी आज गिरीश भाऊ असतील, त्याचप्रमाणे आमचे महायुतीचे आमदार असतील, सगळ्या पक्षातले पदाधिकारी असतील, त्याच्यानंतर आज आपण बघू शकतो की आर एस एस असेल, बजरंग दल असेल, आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो फर्स्ट टाइम वोटर आहे, महिला आहे, हे सगळ्या लोकांनी खूप मेहनतीने काम केलेलं आहे. म्हणून आज त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या या चार तारखेला विजयाच्या स्वरूपात दिसतील.
किती लीड मिळेल आपल्याला, काय विश्वास आहे?
लीड मला असं वाटतं की यावेळेसही दीड ते दोन लाखापर्यंत लीड राहील, तो वाढूही शकतो, पण एक अंदाज मी सांगते की दीड ते दोन लाखापर्यंत तर निश्चित राहील.